नाचणीचे खिचे पापड एकदम कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणारे, तळून दुप्पट फुलणारे आणि मुख्य म्हणजे कमी उन्हाचा वापर करून सुकवलेले नागलीचे पापड. तसं तर नाचणीचं पीठ भरपूर पाण्यामध्ये शिजवून पळी पापड केले जातात, पण पीठ जर नीट शिजलं नाही तर पापड वाळल्यानंतर चिरा पडून त्याचे तुकडे पडतात आणि असा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येतो. त्यावर उपाय म्हणून आज आपण नाचणीच्या पिठाची खिशी काढून हे पापड करतोय. नाचणीचं सत्व करण्यापासून ते पापड होईपर्यंत सविस्तर कृती सांगितली, शिवाय परफेक्ट प्रमाण आणि टायमिंग दिलंय. जे तुम्ही वापरलं तर तुमचे नागलीचे पापड अजिबात चिरणार नाहीत याची शंभर टक्के खात्री. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण वाळवणाचा अजून एक प्रकार करतोय, ते म्हणजे नाचणीचे पापड. याला नाचणी म्हटलं जातं, नागली म्हटलं जातं, रागी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि नाचणी किती पौष्टिक आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. नाचणी हे एक असं धान्य आहे ना की जे स्वस्त आहे, तिचे गुणधर्म इतर धान्यांच्या तुलनेमध्ये खूप जास्त आहेत. रक्तवाढीसाठी किंवा आपल्याला जर ॲनिमिया म्हणजे हिमोग्लोबिनची कमतरता असेल तरीसुद्धा नाचणी आपल्या शरीराला खूप फायदेशीर ठरतं. आणि नाचणीचे वेगवेगळे पदार्थ आपण करतोच, पण याचे पापड चवीला खूप छान लागतात. तसं तर नाचणीचे पापड हे पळी पापडसुद्धा केले जातात, पण आज आपण नाचणीचे खिशी काढून पापड करतोय. याचं कारण म्हणजे ज्यावेळी आपण पळी पापड करतो ना तर त्यावेळी बऱ्याचदा ते सुकल्यानंतर ते चिरतात किंवा त्याचा चुरा होतो. कारण नाचणी हे एक असं धान्य आहे ना जे शुष्क आहे, म्हणजे ते पाणीसुद्धा जास्त शोषून घेत नाही किंवा तेलसुद्धा जास्त शोषून घेत नाही, त्यामुळे ते सुकल्यानंतर खूप कोरडं पडतं आणि पापड चिरण्याची शक्यता असते. त्यामुळं आज आपण पळी पापड तर तुम्हाला पाहिजे तर मी दाखवेनच, पण आज आपण खिशी काढून पापड करतोय की ज्यामध्ये बिघडण्याची शक्यता अजिबातच राहत नाही. तर इथं मी अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलंय, त्यामुळे तुमचे पापडसुद्धा चुकणार नाही. तर इथं मी घेतली अर्धा किलो नाचणी. तर हे बघा, नाचणी म्हणतात, नागली म्हणतात, रागी म्हणतात, ती अशी दिसते, बाजारामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल. तर अर्धा किलो नाचणी घेतली. रात्री मी काय केलं, रात्रीच्या वेळेला नाचणी चांगली चोळून स्वच्छ धुवून घेतली, कारण नाचणी इतकी बारीक असते, त्यात जर मातीचे वगैरे खडे असतील ना तर आपण ज्यावेळी पाण्यामध्ये चांगलं चोळून धुतो त्यावेळी ते खडे विरघळून जातात. आणि एक चार ते पाच वेळा नाचणी स्वच्छ धुतलेली आहे, त्याच्यामध्ये जे काही कचरा असतो तो निघून गेला आहे. बऱ्यापैकी आजकाल बाजारामध्ये निवडलेली बिना खड्यांची नाचणी मिळते. तर नाचणी स्वच्छ धुतली आणि रात्रभर मी नाचणीला भिजत ठेवलं आहे. तुम्ही एक दहा ते बारा तास याला भिजत ठेवलं तरी पण चालेल. आता हे नाचणीमधलं पाणी काढून टाकायचं आहे. तर इथं मी एका बोलवर एक चाळणी ठेवली आहे, त्याच्यावर आपल्याला ही नाचणी काढून घ्यायची. तर नाचणीमधलं हे सगळं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता ही नाचणी या चाळणीवर एक पंधरा मिनिटासाठी अशीच ठेवायची आणि याच्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घ्यायचं. एक पंधरा मिनटं याला असंच निथळत ठेवूयात. तर नाचणी एक पंधरा मिनटं चांगली निथळून घेतली आहे. आता एक कॉटनचा स्वच्छ कपडा घेतला आहे, त्यावर ही नाचणी काढायची.
तर आपल्याला नाचणीला मोड आणून घ्यायचे. आता जर तुम्ही पापड जरी करणार नसाल तरी नाचणी सत्व कसं करायचं हे तुम्हाला कळेल, कारण आपण याचं आधी सत्व करून घेणार आहे नाचणी सत्व आणि त्याचे पापड करतोय. तर एका कापडामध्ये घेऊन याला घट्ट बांधायचं आहे, म्हणजे काय होतं उरलं सुरलं याच्यातलं पाणी पण निघून जाईल. याची गाठ मारून घेऊयात. आता याला चाळणीवर मी असंच ठेवतेय, म्हणजे जर काही उरलं पाणी असेल तर ते निथळून जाईल. आणि याच्यावर असं हलकं झाकण ठेवायचं आणि याला एक दहा ते पंधरा तास किंवा रात्रभर असंच बांधून ठेवायचं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी याला उघडून बघितलं ना तर अगदी काही काही नाचणीला असे मोड आलेले आहेत, कारण जरी हा व्हिडिओ मी तुम्हाला मार्चमध्ये दाखवत असले तरीसुद्धा ही रेसिपी मी जवळपास फेब्रुवारीच्या सुरुवातीला करते आहे, त्यामुळं असं खूप असं गरम नाही आहे आत्ता सध्या, थंडी आहे अजूनसुद्धा, त्यामुळे खूप मोड आले नाहीत. तुम्ही जर उन्हाळ्यात करताय तर अगदी व्यवस्थित मोड येतात. आता आपल्याला काय करायचं आहे, ही नाचणी एका ताटामध्ये काढायची किंवा तुम्ही एखाद्या कपड्यावर पातळ पसरवू शकता आणि हिला परत एक दहा ते बारा तास चांगलं सुकवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर थोडा वेळ उन्हामध्ये सुकवून घ्या आणि परत घरात सुकवा, पण अगदी कम्प्लिटली उन्हामध्ये सुकवू नका. किंवा तुम्ही एक दहा ते बारा तास किंवा रात्रभर पातळ कपड्यावर असं पसरून याला सुकवून घेतलं तरी पण चालेल. आता याला परत एक दहा ते बारा तासासाठी सुकवून घ्या. तर आपण नाचणी बघा एकदम बारीक दळून आणलेली आहे. एकदम बारीक दळायची, कारण जर तुम्ही थोडी जाड जर ठेवली ना तर पापड चिरण्याची शक्यता असते. तर नाचणी मी दळून आणली आणि या बोलमध्ये जर मी घेतली तर बरोबर एक बोल भरली आहे, तुम्हाला दिसतच असेल, बरोबर या भांड्याने एक भांडं झालं. हे मी का सांगते भांड्याचं प्रमाण, तुम्ही वजनाने किती पण घ्या, भांड्याचं प्रमाण घ्यायचं आणि त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण ठरवायचं. आता जेवढं नाचणीचं पीठ असतं ना त्याच्यात दीडपट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे या बोलने जर आपलं एक बोल पीठ भरलं तर त्याच बोलने आपल्याला दीड बोल पाणी घ्यायचं आहे. आणि या कपने मोजायला गेला ना तर ही चार कप नाचणी भरली या कपाने, आणि जर आपल्याला याच्या दीडपट पाणी घ्यायचं तर सहा कप पाणी घ्यायला लागेल. आता कसंही घेतलं तरी चालेल, याने सहा कप किंवा याने दीड कप. तर आता आपली नाचणी आपण दळून आणलेली आहे, पाण्याचं प्रमाण पण मी तुम्हाला सांगितलं आहे. आता बाकीचं साहित्य काय लागतं ते बघू. तर त्यासाठी इथं मी सगळं साहित्य या चमच्याने मोजून घेतलं आहे, जो आपला पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने. तर अर्धा किलो पीठ घेतलं आहे, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा जिरं, दोन ते अडीच चमचे पांढरे तीळ, एक चमचा हिंग, चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे पापडखार. पापडखारचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी केलं तरीही चालेल, पण वाढवू नका, कारण जास्त पापडखार झाल्यावर सुद्धा पापड खूप जास्त असा भुसभुशीत होतो, जिभेवर विरघळतो आणि तेलसुद्धा जास्त पितो. तर हे साहित्य लागणार आहे. आता एक जाड तळाचं भांडं तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपल्याला पापडाच्या दीडपट पाणी घ्यायचं आहे. आता या कपाने आपण चार कप पीठ घेतलं ना, त्याच कपाने आपण दीडपट म्हणजे सहा कप पाणी घेऊ.
तर आपण सहा कप पाणी घेतलंय. आता याच्यावर झाकून पाण्याला चांगली उकळी आणूयात. तर इथं बघा पाण्याला चांगली उकळी आली आहे. तर यामध्ये सगळं साहित्य घालायचं आहे. जिरं, तीळ, हिंग, मीठ आणि पापडखार याला मिसळून घ्यायचं आहे. तर गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि यामध्ये हे नाचणीचं पीठ घालायचं. हे पीठ वरच्यावर मी अलगद असंच ठेवते आहे. तर फक्त याला मध्ये एक दोन असे होल्स करायचे, म्हणजे काय होतं की पाणी उतू जात नाही. आणि याच्यावर असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि याला एक दोन ते तीन मिनिटं असंच ठेवून देऊ. तर एक दोन तीन मिनिटांनी याला चेक करू. तर हे बघा, हे छान असं पाण्यामध्ये बुडलं गेलेलं आहे. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात. गॅस कमीच ठेवायचा म्हणजे गुठळ्या व्यवस्थित मोडल्या जातात. तर शक्य होतील तेवढ्या गुठळ्या मी मोडून घेतल्या. आता याच्यावर कंप्लीट झाकण ठेवायचं आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटं याला असंच मंद आचेवर ठेवून देऊ. तर अजून एक दोन ते तीन मिनिटांनी आणि पीठ पाण्यामध्ये टाकल्यापासून एक सहा ते सात मिनिटांनी याला परत चेक करू. तर हे पीठ बघा आता थोडंसं असं स्टिकी वाटतंय, मगाशी असं थोडंसं भुसभुशीत वाटत होतं, पण आता जरा याचा गोळा जमून यायला लागलाय. पण नाचणी व्यवस्थित शिजवणं खूप महत्त्वाचं आहे. जर नाचणीने शिजली नाही तर पापड वाळल्यानंतर चिरू शकतात. मी तुम्हाला शेवटी सांगेनच की यासाठी मला एकूण किती वेळ लागला. तर याला मी परत चांगलं असं मिसळून घेतलं आहे, थोड्याशा गुठळ्या मोडून घेतल्या. आता याच्यावर झाकून याला अजून एक सात ते आठ मिनिटं असंच मंद आचेवर शिजवायचं, फक्त मध्ये मध्ये एक दोन वेळा मिसळून घेऊ. अजून एक सात ते आठ मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण एक पंधरा ते वीस मिनिट होत आलेले पीठ आपलं शिजत आलेलं आहे. सुरुवातीपासून म्हणजे पीठ पाण्यामध्ये टाकल्यापासून. तर हे पीठ बघा आता असं एकदम चिकट चिकट वाटतंय. या पळीवर जर मी घेतेय तर ते पडता पडत नाहीये. असं जेली कशी असते तसं झालेलं आहे. स्लाईम कशी असते एकदम अशी गुळगुळीत, तसं हे पीठ झालंय. म्हणजे याला चिकटपणा आलेला आहे जो पापडासाठी गरजेचा असतो. तर आपलं हे पीठ तयार झालंय. अर्धा किलो नाचणी होती तर त्याच्यासाठी मला एकूण पीठ शिजवायला पंधरा ते वीस मिनिट लागले. गॅस बंद करूयात आणि हे पीठ बाहेर काढून घेऊ. तर आता पीठ बाहेर काढायचं आहे, पण ते कसं, तर इथं मी एक कॉटनचा कपडा घेतला, त्याला पाण्यामध्ये बुडवलं आणि एकदम घट्ट पिळून घेतला आहे. या कपड्यावर आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. तर हे बघा सगळं पीठ इथं मी या कापडामध्ये काढून घेतलं आहे. हे थोडंसं चिकट होतं त्यामुळं काढायला जरा अवघड जातं, पण निघतं. आता काय करायचं आहे, या कापडानेच आपल्याला हे पीठ असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं मॅश करायचं आहे. आता खूप गरम आहे पण हे चांगलं मॅश करणं पण महत्त्वाचं आहे, त्यामुळे ओलं कापड घ्यायचं आणि याला असं मॅश करत राहायचं. एक तीन ते चार मिनिटं याला चांगलं मऊ होईपर्यंत मॅश करून घेऊ. मॅशरनी मॅश केलं तर काय होणार, हे पीठ त्याला चिकटून बसणार.
त्यामुळे आपल्याला कपड्यानेच याला असं मॅश करायचं. तर थोडंसं मॅश केलं एक दोन तीन मिनिटं. आता हे पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊ. कापडाला थोडं चिकटतं, ते आपण हाताने परत काढू शकतो. आता याला आपण थोडंसं गार करून घेऊयात, अगदी थोडंसं. आता पीठ बघा हाताला सोसवेल असं गार झालंय, खूप एकदम गार करू नका. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि याचे गोळे करायचे, असे मोठमोठेच गोळे करायचे. आणि ते एका भांड्याला तेल लावून ठेवलं आहे, याच्यामध्ये हे गोळे काढून घेऊ. हे गोळे इथं मी काढून घेतलेत. आता या-, याच्यावर झाकून याला आपण बाजूला ठेवून देऊ. आणि आता आपलं हे पीठ पापडासाठी तयार झालं आहे. जे पीठ आपण, अ, जास्तीचं आहे ते झाकून ठेवलं म्हणजे ते गार होणार नाही. आणि वर थोडासा गोळा ठेवला आहे, याला अगदी थोडासा तेलाचा हात लावून घेऊयात. आणि आता पापड करायला सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे त्याचे. एकदम सगळे गोळे करू नका, अ, जे काही जास्तीचं मिश्रण आहे ते भांड्यामध्ये झाकून ठेवा, म्हणजे मग हे मिश्रण गरम राहतं आणि पापड अगदी पटापट लाटले जातात. तर हे बघा, जे आपण गो-, उंडा बाहेर ठेवला होता ना त्याचे गोळे करून घेतलेले आहेत. याला पण आपण झाकून ठेवूयात, म्हणजे हे पण लवकर गार होणार नाहीत. आता इथं मी पोळपाटावर एक पॉलिथिन ठेवला आहे, शक्यतो जाड घ्यायचा, ट्रान्सपरंट असेल तर उत्तम, मला मिळाला नाही म्हणून मी नाही घेतला. अगदी किंचित बोटभर तेल याला पुसून घ्यायचं, जसं आपण खिचे पापड करतो अगदी तसंच. याच्यावर ही गोळी ठेवायची. त्यानंतर या पेपरला सुद्धा मी तेल लावून पुसून घेतलेलं आहे. आता याच्यावर हा दुसरा पेपर ठेवायचा. एखाद्या सपाट तळाच्या ताटलीने, डब्याच्या झाकणाने, वाटीने याला असं प्रेस करायचं, म्हणजे अर्धा पापड काय होतो इथंच लाटला जातो. त्यानंतर तुम्हाला जर अजून पातळ पापड हवा आहे तर बेलण्याने थोडंसं बेलून घ्या किंवा याला बोटानेच असं पसरवून घेऊ शकता. तुम्हाला जसा पापड जाड पातळ हवा, पण खूप जाड पण ठेवू नका किंवा अगदी पातळसुद्धा करू नका. किंवा तुमच्याकडे जर पापडाचं मशीन असेल ना, त्याच्यामध्ये प्लास्टिकचा पेपर सेम असंच ठेवून तुम्ही पापड केले तरी पण चालतील. आता वरचा पापड काढून घेऊयात. हे बघा, अगदी छान पापड तयार झाला आहे. मी जरा छोटे छोटेच पापड केले, तुम्ही साईज हवी तशी घेऊ शकता. आता इकडं मी एक दुसरा पॉलिथिन घेतला आहे, त्याच्यावर आपण हे पापड सुकायला टाकू. तर हे पापड पापड खाली करायचा, थोडंसं असं याला दाबलं की वरचा कागद अलगद निघतो. तर हे अशा पद्धतीने आपण सगळे पापड करून घेऊयात. आता मी काय उभं राहून हे करणार नाही, मस्त मांडी घालून सगळे पापड करून घेणार आहे. तर अशा प्रकारे इथं मी हे सगळे पापड करून घेतलेले आहेत. अर्धा किलो पिठाचे मी पापड केले, ते करण्यासाठी मला एक तास लागला. तर हे पापड आता आपण दोन ते तीन दिवस उन्हामध्ये सुकवून घेऊ. तर अशा प्रकारे आपले हे नाचणीचे पापड एक दोन दिवस सुकल्यानंतर तयार झालेले आहेत. दोन ते तीन दिवस लागतात सुकायला. ऊन नसेल तरी पण चालेल, फक्त काय करायचं, पापड संपूर्ण सुकले जरी तुम्ही घरामध्ये सुकवले तरी एक तासभर याला उन्हामध्ये ठेवायचं. मग तुमच्या खिडकीत वगैरे थोडंसं ऊन येत असेल तर तासभर ठेवा, म्हणजे मग हे जास्त दिवस टिकतील, अजिबात खराब होणार नाहीत. तर आपले हे मस्त पापड तयार झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता याची साईज, मी आपली तळहाता एवढी साईज ठेवलेली आहे आणि एकदम छान पापड तयार झालेत. यामध्ये टाकलेले तीळ बघा किती सुंदर उठून दिसतात याच्यामध्ये. आणि आपण अर्धा किलो नाचणी घेतली होती, त्याचं सत्व काढलं तर तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर दीडशे पापड तयार झाले. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये करायचे असतील तर तुम्ही अजून जास्त पीठ वाढवून घेऊ शकता, पण जर एकट्या करता तर मला वाटतं एवढं प्रमाण अगदी बरोबर आहे, कारण पापड लाटायला ते गरम गरम मिश्रण असेल ना तर पटपट सोपं जातं. फक्त एक सजेस्ट करेन की हे पापड खूप जास्त पातळ करू नका, म्हणजे अगदी पातळ करू नका, नाहीतर मग त्याला चीर जाण्याची शक्यता असते आणि पापडाचा चुरा होऊ शकतो. त्यामुळे हे बघा तुम्ही इथं बघाल मी खूप जाड पण नाही ठेवले, असे हलकेसे जाड ठेवलेले आहेत, खूप पातळ पापड केलेले नाहीत. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळी आपण याचे पळी पापड करतो त्यावेळी ते पीठ किती शिजवून घ्यायचं याचा अंदाज येत नाही, त्यामुळं मग ते सुकल्यानंतर चिरल्यासारखे होतात, कारण त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि नाचणी पाणी जास्त शोषून घेत नाही, शुष्क असते. त्यामुळं मला वाटतं जर तुम्हाला पळी पापड करताना तो प्रॉब्लेम येत असेल तर अशा पद्धतीने ही जी उकड काढून आपण ते पापड तयार केले तशी पद्धत नक्की वापरून बघा, पापड अजिबात चुकणार नाहीत. व्यवस्थित प्रमाण दिलंय, व्यवस्थित टायमिंग दिलंय, किती वेळ शिजवायचं सगळं सांगितलंय, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. एकदम परफेक्ट आणि उत्तम रेसिपी आहे. आता हे पापड तळल्यावर कसे दिसतात ते बघूया. तेल तापलंय, पापड तळायला टाकू. हे बघा अगदी मस्त पापड फुललेला आहे. फक्त तेल नीट तापायला हवं हा हे पापड तळताना, कारण जरा जाड असतात ना, तेल नीट तापलं नाही तर पापड असा खूप कडक होतो. हे बघा अगदी मस्त पापड तळला जातोय आणि छान फुलतोय सुद्धा. अजून एक दोन पापड तळून घेऊया. तर परफेक्ट पापड खाराचं प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे पापड अगदी व्यवस्थित फुलतोय आणि खूप जास्त तेलकटसुद्धा होत नाही. आणि हे पापड बघा किती मस्त झालेले आहेत, तोडून दाखवते. अगदी छान खुसखुशीत पापड झालेले आहेत हे बघा, आणि अजिबात तेलकट होत नाही, असं खूप जास्त तेल वगैरे पित नाहीत, तुम्हाला याच्या टेक्स्चरवरूनच कळत असेल. तर मस्त नाचणीचे खिचे पापड तयार झालेले आहेत. पळी पापड करण्यापेक्षा ही सोपी रेसिपी सांगितली, नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.